इकडे प्रेरणाची पूजा मांडून झालेली आहे आणि स्टेशन म्हटलं की तुम्हाला माहिती आहे सगळी गडबड गोंधळ आणि इकडे शॉपिंग चालू झालेली आहे.
दुसऱ्या दिवशी कलशातील पाचभूतावे. मी पाठ करणार आहे हा याच्यातले सगळे डायलॉग.
तर एवढे ऑसम लागतात ना, भयानक खतरनाक, माझी सगळ्यात फेवरेट डिश. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to Mumbai.
नमस्कार, माझं नाव PRERNA Loke.
कालचा प्रवास अजून पण माझ्या चेहऱ्यावरती दिसतोय, याला खूपच उशीर झाला आणि आता उशिरा उठलोय आणि तो पण प्रेरणा उठली आहे आणि प्रेरणाने ऑलरेडी जेवणाची तयारी सुरू केली आहे. आणि प्लस आज आम्ही ॲज अ फॅमिली म्हणून एक पिक्चर बघायला जातोय, झिम्मा टू.
Yes,
okay, सगळेजण म्हणत होते मराठी पिक्चर मराठी पिक्चर, तर यावेळी मराठी पिक्चर बघायला चाललोय With family.
with family.
पण आज बघूया आता प्रेरणाच्या किचनमध्ये काय बनतं. आता मी आलोय एवढ्या दिवसानंतर, चार दिवसानंतर, तर प्रेरणा काय बनवते, let's see. So Prerna, काय आहे जेवायला?
सो आज आपल्याकडे आहे जेवायला पालक पनीर, त्यानंतर इथे सुरण, येस, आणि इकडे पालक आहे, पालकची प्युरी आहे.
हां, पालक पनीर. अच्छा, हे बघा इकडे पनीर घेतलेलं आहे, इकडे कांदा आहे, हा इकडे पालक आहे. ओके,
सो पालक पनीर आहे, त्यानंतर सुरण आहे, सुरणाची कापं आहेत. म्हणजे जसं आपण फिश फ्राय करतो तसं हे आमच्याकडे श्रावणामध्ये मोस्टली व्हेज फिश म्हणून फेमस आहे.
हां हां
याला सेम आपण रवा मसाला आणि तांदळाचं पीठ लावून फ्राय केलं जातं.
ओके, हां
आणि दाल पालक आहे, तिखट डाळ आहे आणि त्याच्यामध्ये पालक मी ॲड करणार आहे. सो दाल पालक.
अच्छा, ओके. आणि त्याच्याशिवाय बघा इकडे स्ट्रॉबेरी पण दिसते, स्ट्रॉबेरी. ओके, तो स्ट्रॉबेरी म्हटलं की आठवण येते एकाच व्यक्तीची, ती म्हणजे आमची शनाया, कारण शनायाला स्ट्रॉबेरी प्रचंड आवडते.
येस, शनया.
पण काय बोलायची ती स्ट्रॉबेरीला?
स्ट्रॉबेरीला नाही, ती पोमोग्रॅनेट म्हणजे डाळिंबाला ती डायमंड म्हणायची, डायमंड म्हणते ती.
हां, डायमंड बोलते, डायमंड. ओके, सो डायमंड बोलते ती. सो आता थोडी थोडी स्ट्रॉबेरी पण खाऊया आणि त्याच्याशिवाय जेवायचं म्हणे, आणि नंतर मग झिम्मा टूला पण जायचं. पण त्याच्यात मला जरा फ्रेश व्हावं लागेल, कारण भटकून आलोय आणि जरा माणसात यायचं.
येस,
तर तो मी जरा माणसात येऊन तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. तोपर्यंत प्रेरणा तुम्हाला तोपर्यंत प्रेरणाचं जेवण पण रेडी होईल आणि मग जेवण पण दाखवतो. सो आता मी तर फ्रेश होऊन आलोय आणि प्रेरणाची तोपर्यंत बघा इकडे मस्तपैकी सुरणाची कापं रेडी आहेत ना प्रेरणा?
हो, veg fish.
Veg fish, okay. आणि असंच काहीचं परवाला पण बसवतात हे लोक.
हो, जेव्हा त्यांच्याकडे कधी मार्गशीर्ष पाळतात किंवा मग श्रावण असतो, श्रावणात काय फिश नाही द्यायचं, तर मग हे असं सुरणाची कापं अशी, पण बटाटा त्याला कळतो, सो सुरण त्याला एवढा कळून येत, कारण हे आपण सुरण पण अर्ध शिजवून घेतो, ज्याच्यामध्ये कोकम आगळ आणि मीठ घालतो आणि थोडंसं उकडून घेतो आणि मग ही शॅलो फ्राय करतो आपण.
बाकीचा परवा, हां, सुरणाची कापं नाही तर नाही तर बटाट्याची कापं असं करून त्याला. हां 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 अच्छा. सुरण म्हटलं की आठवण येते ती राजेश खन्नाची मूवी बावर्ची, आणि त्याच्यामध्ये तो सुरणाचं काहीतरी मटण वगैरे बनवतात.
इथे छोटे छोटे पीस राहिले, बाकी सगळे झाले.
हां
इकडे आपलं
हां बोल.
इथे आपलं पालक पनीर पण रेडी आहे, इकडे दाल पालक रेडी आहे, राईस रेडी आहे, त्यानंतर चपाती रेडी आहे.
येस येस, जेवण आता रेडी झालेलं आहे. स्वतः जरा जेवूया, थोडं काम करूया आणि मग जाऊया ते झिम्मा टूला. सो या जेवायला सो या जेवायला आज आहे पालक पनीर, इकडे सुरणाची कापं, डाळ आणि त्याच्याशिवाय भात आणि चपाती. तर या पटापट जेवून घेऊया आता. आणि वी आर ऑल सेट आणि आता आम्ही चाललोय ते झिम्मा टू बघायला. चला निघूया, जवळच चाललोय आपला ठाकूर मॉल दहिसर. तर झिम्मा टू बघितल्यावर तुम्हाला सांगतो झिम्मा टू कसा होता ते. चला निघूया. आणि आपण आलोय ठाकूर दहिसर मॉलला.
झिम्मा टू बघायला. सो अजून पण चालू आहे झिम्मा टू. मी खूप उशिरा बघतोय. <laughs> ट्वेंटी फोर्थ नोव्हेंबरला रिलीज झालेला, आई बाप्पांसकट. आणि बघा आज आम्ही तिकीट काढले ती रेक्लायनरची. मस्तपैकी बघा सिनियर सिटी पायपासून बसलेले आहेत, including me. Very comfortable. तर या झिम्मा टू बघूया आता आरामात.
आणि I think मी पाठ करणार आहे हा याच्यातले सगळे डायलॉग, कारण सेम वीकमधला माझा सेकंड टाइम आहे.
सेकंड टाइम प्रेरणाने पहिल्यांदा प्राजक्ता बरोबर.
हो, बघितला.
सो the interval झाला आहे आणि ऑफकोर्स पॉपकॉर्न आलेले आहेत. प्रेरणा, आई आणि पप्पा यांच्यामध्ये एक टब आहे, आमच्यामध्ये एक टब आहे. तो फायनली आमची मूवी तर बघून झालेली आहे. तर सगळ्यांना विचारूया की मूवी कशी वाटली. प्रेरणा, तुला कशी वाटली?
अमेझिंग. म्हणजे मला सेकंड टाइम बघताना पण खूप मजा आली आणि तेवढंच हसू पण आलं.
हां,
सो फॅमिली मूवी आहे, मस्त मूवी आहे, नक्की बघा.
अच्छा. आई बाबा कशी वाटली तुम्हाला मूवी?
छान मूवी वाटली. म्हणजे टाइमपास छान आहे.
हां हां,
कंटाळा आला नाही. अ, मजा मस्ती आणि त्याच्याबरोबरच म्हणजे थोडाफार म्हणजे असं विचार करण्यासारखं पण आहे.
अच्छा ओके.
हं.
पप्पा तुम्ही झोपला नाहीत ना? अच्छा, जागे होतात ना?
अजिबात नाही. <laughs>
कारण पप्पा बराच वेळा झोपतात हा मूवी बघायला आल्यानंतर.
हं.
चांगले होते ना?
छान होती.
अच्छा, सो तुम्ही जुम्मा टू बघायला जाऊ शकता. आणि बाकी आता बघू आम्ही नेक्स्ट मूवी कोणती बघणार आहोत ते, पण आता तरी निघूया घरी जायला. चला. तो शुभ सकाळ, दुसरा दिवस आहे आणि आज आहे बुधवार. आणि बुधवा बुधवार म्हटल्यावरती प्रेरणा आज काय आहे?
अंड्याचा रस्सा,
अंडा करी. तर बघा इकडे मस्तपैकी अंडी आहेत, कोथिंबीर, कांदा आणि मस्तपैकी कांदा प्रेरणा भाजून घेते. याच्यामध्ये खोबरं, टोमॅटो.
खोबरं, टोमॅटो, आलं लसूण मिरची पेस्ट सगळं टाकून.
हो, आता हे वाटप आहे की वाटण आहे ते तुम्हीच कमेंट करून सांगा. <laughs> हां
आपल्याकडे कोकणात वाटप म्हणतात आणि इतर ठिकाणी वाटण म्हणतात.
हां, तर आज अंडाकरीचा लंच आहे, या जेवायला. सो बघा या अंडाकरी आणि मस्तपैकी गरमागरम भाकरी खायला. आणि या माणसाला तुम्ही ओळखता का, रे डॅलिओ? आणि रे डॅलिओची जी मतं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. मला त्याचे जे व्ह्यूज आहेत ना ते खूप इंटरेस्टिंग वाटतात, स्पेशली जिओ पॉलिटिक्सबद्दल आणि इकॉनॉमिक्सबद्दल. सो जर त्याच्या म्हणण्यानुसार झालं तर या जगामध्ये बऱ्याच गोष्टी बदलू शकतात, specially in next fifteen to twenty years. So let see कसं काय होतं, पण तोपर्यंत तरी आपण या अंडाकरी आणि भाकरी खाऊया. आणि आता झाले संध्याकाळ आणि आता आपण निघालो ते दहिसर स्टेशनच्या मार्केटमध्ये, कारण उद्या आहे मार्गशीर्षातला पहिला गुरुवार. तर आता जरा प्रेरणा सगळी शॉपिंग करायची आहे. तर माझं काम आज ड्रायव्हरचं आहे आणि प्रेरणा करेल शॉपिंग. आणि त्यानंतर मग आपण डिस्कस करू की या सॅटर्डे संडेला आम्ही जिथे चाललो आहे हरिश्चंद्रगडाला, त्याचा प्लॅन काय आहे ते. तर चला आधी स्टेशनला जाऊया शॉपिंग करायला. आणि we are back to Dahisar station. Station म्हटलं की तुम्हाला माहिती आहे सगळी गडबड गोंधळ आणि इकडे शॉपिंग चालू झालेली आहे. नेहमीच सामान आहे सगळं. कितीला मिळते प्रेरणा?
शंभरला दोन देतात. माझ्याकडे येल्लो मध्ये एक आहे, पण आता मी वेगळा कलर घ्यायचा विचार करते.
हां हां
सो एक हिरवा बघितलाय आणि आता दुसरा बघते मी.
हां, ओके ठीक आहे. शंभरला दोन ना? ठीक आहे, आता हे घेऊन झालं शंभरला दोन. बाकी आता शॉपिंग होत जाते तशी तशी तुम्हाला सांगतो. तो देवीचं सामान म्हणजे मुखवटा वगैरे घेऊन जायला आहे. आणि आता फळं आणि फुलं घ्यायला आलो. शॉपिंग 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 सगळ्या लेडीज दिसतात बघा. सो फुल ऑन शॉपिंग चालू आहे. आणि स्टेशनला ब्रोकोली जरा स्वस्त मिळते, तर त्याच्यामुळे आज मग पास्ताचा प्लॅन होतोय. सगळ्या पास्ताच्या गोष्टी आहेत. मॅडम कशी आहे ब्रोकोली?
चाळीस रुपये पाव आणि आपल्या एरियात सत्तर रुपये पाव असतो.
चाळीस रुपये पाव, सत्तर रुपये पाव, डबल रेट आहे आमच्याकडे. आणि मोबाईलचं स्क्रॅच गार्ड चेंज करून झाल्यावरती आता आलं ते स्ट्रॉबेरी आणि किवी घ्यायला. आता ना आम्ही जाणार आहोत लवकरच जॅनमध्ये महाबळेश्वरला, त्यावेळी आम्ही भरपूर स्ट्रॉबेरी खाणार आहोत, पण तोपर्यंत तरी स्ट्रॉबेरी आणि किवी इकडची खाऊन घेतोय. किती मिळाले प्रेरणा स्ट्रॉबेरी?
शंभरला दोन बॉक्स,
शंभरला दोन बॉक्स मिळाले. आणि हे शंभरला सात, किवी शंभरला सात.
सात.
कसे आहेत रेट सांगा मला कमेंट करून. आणि आता आलोय ते हार घ्यायला आणि त्याच्याशिवाय गजरा, पपई बघा.
सगळीकडे मार्केटमध्ये.
रेट टाईट आहेत ना,
हा, आणि उद्याच्या पहिला मार्गशीर्षचा गुरुवार आहे, त्याच्यामुळे सगळीकडे भरपूर अशी म्हणजे तुम्ही बघू शकता गर्दी पण आहे आणि सगळीकडे छान असं देवीचं काही काही नवीन नवीन आलेलं सुद्धा वस्त्र वगैरे.
गर्दी आहे, प्राईस पण आहे, आलेलं आहे ते मिळतं. आणि आता जस्ट मी वडापाव घेतले, वीस रुपयाला एक वडापाव. आणि मी कोणी काही ना एक रुपयाला एक वडापाव म्हणजे गोरेगावला एम जी रोडला मिळायचा, तो पण खाल्लाय. मी खाल्लाय का एक रुपयाने वडापाव? कमेंट करून नक्की सांगा. आणि आली आपली दोनशे आठ. या <laughs> सगळे आपले. हां हां ओके ओके. नरे होते नरे. आणि जसं तुम्हाला बोललो बघा काय मस्त पास्ता झालाय बघा. पास्ता, चीज, सगळ्या आपल्या भोपळी मिरच्या, त्याच्यामध्ये आहे ब्रोकोली, माझी आणि प्रणीशची favourite broccoli.
Broccoli,
So हां व्हाईट सॉस पास्ता आहे बघा का मस्त वाफा येतात.
white sauce pasta
आणि पास्ता तर आहेच, त्याच्याशिवाय प्रेरणा इकडे बनवते आहे ते बघा बटर गार्लिक मशरूम. मशरूम कुठे आहेत माझे?
आहेत आहेत मशरूम आहेत. आधी कांदा आणि लसूण थोडंसं फ्राय करून घेते बटरमध्ये, याच्यातच.
हां, आणि कुठे ठेवलेस पण मशरूम? अच्छा, ते तिकडे शिजवतेस तू ऑलरेडी.
हो, मशरूम फक्त एक शिटी काढली पटकन शिजायला, त्याच्यात पाणी वगैरे काही घातलं नाहीये.
माझ्यामध्ये नुसते मशरूम टाकले. ओके, सो मशरूम आता रेडी होते. आणि जसं तुम्हाला बोललो आता कुकरमधून प्रेरणाने मशरूम बाहेर काढलेले आहेत, एक शिट्टी देऊन ना प्रेरणा.
येस,
आणि त्याच्यामध्ये आता जात आहे ते चीज, बटर गार्लिक मशरूम, थोडी कोथिंबीर. ओके, आणि मसाला टाकले आहेस ना ऑलरेडी?
हो, काळी मिरी पावडर, थोडंसं चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो टाकलंय आणि मीठ टाकलंय.
आता रेडी होतील हे. तर एवढे ऑसम लागतात ना, भयानक खतरनाक. माझी सगळ्यात फेवरेट डिश आहे mushroom, butter garlic mushroom.
Ready.
बघा कलरच बघा काय आला आहे त्याला. आता थोड्याच वेळात मी खायला घेतो, पहिल्यांदा हे खाणार आणि मग पास्ता. आणि रात्री मी आणि प्रेरणा आता वॉकला आलो, तर तिकडे बघा ना केवढा मोठा जेसीबी आलाय बघा. अजून आमच्या तुम्हाला बोलू ना बिल्डिंगच्या जवळच इथे एक नवीन प्रोजेक्ट आला आहे रिअल इस्टेटचा, तर त्यासाठी जा जेसीबी आला वाटतं आतमध्ये काम करण्यासाठी. आता आत घेऊन जायचा प्रयत्न करणार. सो नमस्कार, आज आहे गुरुवार, मार्गशीर्षातला गुरुवार.
जावे आपण कुटुंबियांचं त्यानंतर दुसऱ्या दिवशी कलशातील पाणी ओतावे विहिरीत आणि नदीत नेऊन, नंतर घर घरी परत येऊन पूजा केली त्या ठिकाणी हळद राणी एक परंतु त्या शूद्र राणीला वैभवाचा महागर्व झाला.
आणि इकडे प्रेरणाची पूजा मांडून झालेली आहे आणि पूजा चालू आहे. देवीला कसं सजवलं आहे बघा. सो तुमची पण पूजा कशी आहे तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि फोटो शेअर करा INSTAGRAMला प्रेरणाला.
म्हणे, अगं हे थेरडे, कशाला आलीस आमच्याकडे, कोणी ऐकणार. लक्ष्मी माते नमस्ते. सर्व दुःख हरे देवी.